हाय मित्रांनो, नमस्कार. तर सकाळ सकाळी मी आलो तो दाऱ्यावरती पहाटे 5 वाजता. तर पाहू शकतात 5 वाजल्यापासून तेवढं भिजून झालेलं आहे, इथपर्यंत झालेलं आहे. तर याच्यामध्ये पेरलेला आहे कांदा, जवळपास 10 दिवस झाले कांदा पेरलेला, परंतु अजून जास्त काही कांदा उगलेला दिसत नाही. टेन्शन आलं आहे, उगतोय का नाही, उगतोय का नाही, परंतु आता जरा दिसायला लागल्यात, छोटे छोटे रांगी दिसायला लागल्यात. या गारठ्यामुळे म्हणा किंवा त्या धुळीमुळे म्हणा जरा लेट झाला आहे कांदा उगण्यासाठी. तर मित्रांनो, आज खास व्हिडिओ आहे. आज न्यू फॅमिली मेंबर ॲड होणार आहे, त्यासाठी हा ब्लॉग मी आवर्जून बनवत आहे, त्यामुळं कंटिन्यू पूर्ण हा ब्लॉग पहा. तर मित्रांनो, सरप्राईज आहे, आज न्यू फॅमिली काय येणार आहे आपल्या घरी. एक गाडी येणार आहे की अजून काही नवीन काही येणार आहे, तर त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू नक्की पहा. आणि खुश आहे, आज किसान दिवस पण आहे आणि शनिवार आहे. कोणी कोणी शनिवारला की शनिवारी कोणती वस्तू घेऊ नये किंवा काही खरेदी करू नये असं मानलं जातं, परंतु मी तसं मानल्यातलं नाही. उलट शनिवार हा चांगला दिवस आहे आणि त्यातल्या त्यात आज एकादशी आहे आणि किसान दिवस आहे, त्यामुळं चांगला मुहूर्त आहे. त्यामुळे न्यू फॅमिली मेंबर ॲड करायला आपल्यामध्ये काही हरकत नाही आहे. तर काय न्यू फॅमिली ॲड होणार आहे त्यासाठी कंटिन्यू ब्लॉग नक्की शेवटपर्यंत पहाच. तर फायनली मित्रांनो, आम्ही उरकून 5-6 जण आम्ही न्यू फॅमिली मेंबर आणण्यासाठी चाललेलो आहे. तर काही क्षणामध्ये कळणार आहे की न्यू फॅमिली मेंबर काय आहे, तर वेट अँड वॉच. तर पाहू शकतात मित्रांनो, आपला न्यू फॅमिली मेंबर काय आहे, तर tractor कुबोटा 21 HPचा. तर मित्रांनो, आपला न्यू फॅमिली मेंबर तुम्ही तर पाहिलेलाच आहे. तर आम्ही आष्टी तालुका, जिल्हा बीड येथे आम्ही कुबोटा tractor खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. हा आपला न्यू फॅमिली मेंबर आहे. तर पाहू शकतायत, पूजा वगैरे करून घरी घेऊन जायचा आहे आपला मेंबर. शेतीसाठी खूप उपयुक्त आहे हा tractor 21 HPचा. तर ऊसामध्ये सरी फोडण्यास, ऊसाची सरी पाडणे, ऊसात सरी फोडणे, कपाशीला खत पेरणे आणि भरपूर काही असे काम करतो हा tractor. तर त्यामुळे आम्ही किसान दिवस या शुभ मुहूर्तावर कुबोटा tractor हा घरी घेऊन जाणार आहोत. तर फायनली पूजा सुरू केलेली आहे.
तर पूजा वगैरे आटपून आणि सर्व डॉक्युमेंट क्लिअर करून आम्ही न्यू मेंबर घरी घेऊन आलेलो आहेत. तर भावांनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, कसा वाटला आपला न्यू फॅमिली मेंबर? मस्त आहे ना? आहे का नाही सरप्राईज? तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि इंस्टाग्रामवरून जर तुम्ही हा व्हिडिओ पाहण्यासाठी आला असाल तर तसं कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही इंस्टाग्रामची व्हिडिओ पाहून आलेलो आहेत आणि तुमची इंस्टाग्रामचे खूप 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 छान व्हिडिओ असतात.